हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर हा आहे ट्यूजडेचा व्हिडिओ लॉग. तर आज आहे प्रबोधनी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशी आणि दररोज सकाळी उठल्यानंतर मी पहिल्यांदा येते ती म्हणजे गॅलरीमध्ये. आणि हे जे काही निसर्गरम्य वातावरण, त्यानंतर असा छान लाल लाल झालेला जो काही सूर्य आहे त्याला बघते आणि नंतर माझं रुटीन स्टार्ट करते. तर मुलं स्कूलला गेली, त्यानंतर हे गेले आणि खरं म्हणजे माझ्या पूजेला मुहूर्त घरातून सगळेजण गेल्यानंतरच लागतो, कारण सगळ्यांचे डबे, चहा, पाणी, नाश्ता हे ते करे करेपर्यंत आहे ना खूप वेळ होऊन जातो. आणि सकाळी सकाळी पूजा पण करायला म्हणजे वेळच नाही भेटत असंच म्हणेल मी. आणि केली तरी मग घाईघाईमध्ये पटकन करायची आणि मोकळं व्हायचं असं होऊन जातं. आणि मला पूजा लागते शांतपणे करायला, तर मी पूजा सगळे गेल्यानंतरच करते छान अन शांतपणाने. आणि त्यानंतर आहे ना आज होती एकादशी, तर मला छान असा विठू रुक्माईला पाण्याने अभिषेक, त्यानंतर दुधाचा अभिषेक तर हे करायचं होतं. आणि त्याचबरोबर मी आणले आहे गजलक्ष्मी. तर गजलक्ष्मीचं असं झालं की मला दिवाळीलाच गजलक्ष्मी घ्यायची होती. मी वसुबारसपासून म्हणत होती आज आणू, त्यानंतर म्हटलं धनतेरसला घेऊ, परत म्हटलं जाऊ दे आता दिवाळीलाच घेऊ. पण एकही दिवशी मला मुहूर्त हा लागलाच नाही आणि घेणं झालं नाही. मग म्हटलं जाऊ दे आपण तुळशीचं लग्न किंवा असं कोणता एखादा छान दिवस आला की तेव्हा घेऊ. फायनली कार्तिकी एकादशीचा जो काही मुहूर्त होता तर त्या दिवशी गजलक्ष्मी आपल्या घरी आली. एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंनाच पूजतो, तर त्या दिवशी लक्ष्मी माता ही आलेली आहे, तर याचा आनंद हा मला एक वेगळाच आहे. तर मग छान मी गजलक्ष्मीला पाण्याने अभिषेक केला, दुधाने केला आणि थोडीफार सेवा केली, छान अशी छोटीशी रांगोळी काढली. आणि त्यानंतर आहे ना मी छान असा फुलांचा हार स्वतःच्या हाताने बनवला. त्यानंतर तुळशीची माळसुद्धा स्वतःच्या हाताने बनवून विठू रुक्माईला घातली. तर तो स्वतःच्या हाताने जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो तर त्याचा आनंद हा वेगळा असतो. छान पूजा आणि सेवा झाल्यानंतर मग मी घेतली खिचडी करायला. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण माझी रेसिपी शेअर करूयात की मी कशी करते खिचडी.
तर सगळ्यात पहिल्यांदा छान असं तेल तापवून घेतलं, त्यामध्ये मिरची टाकली आणि जे काही हे शेंगदाणे असतात ना ते पण थोडे टाकायचे, छान लागतात. आणि त्यानंतर जे काही बटाटा आहे तर बटाटा असा छान छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आणि ते फक्त तेलामध्ये फ्राय करायचे. उकडून आपण जेव्हा खिचडीत बटाटे टाकतो त्याच्यापेक्षा जे काही आपण वाफेवर शिजवतो बटाटे असे छोटे स्लाइस करून, तर ती खिचडी ना अजून टेस्टी लागते. तुम्ही एकदा करून बघा. तर ही माझ्या सासूबाईची रेसिपी आहे. त्यांचं मी एकदा खिचडी करताना बघितलं होतं आणि तेव्हा मला ती खूप आवडली. तेव्हापासून मी हीच रेसिपी ट्राय करते. कधीच उकडून बटाटे ही मी खिचडीत टाकत नाही. नंतर छान त्याच्यावर थोडंसं अंदाजानुसार मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून थोडीशी वाफ होऊन द्यायची. शिजून जातो एका वाफेवर, थोड्या पाच दहा मिनिटांमध्ये तर कसाही शिजून जातो बटाटा, लगेच शिजतो. स्लाइस फक्त छोट छोट्या करायच्या म्हणजे लवकर शिजतो बटाटा. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट, तर शेंगदाण्याचा कूट मी हा आधीच बनवून ठेवते. जो काही तुम्हाला तिथे स्टीलचा डबा दिसतोय ना, तर तो कूट मी भरूनच करून ठेवते आणि संपला की पुन्हा डबा घासून घ्यायचा आणि पुन्हा डबाभर कूट हा बनवून ठेवते, शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर म्हणजे कसं रेग्युलरच्या भाजीला घाईघाईमध्ये करायची असली तरी मग टाकायला सोपा, कधी लाईट असली नसली तशी सिटीमध्ये लाईट ही जात नाही, पण ही काही भरोसाच नाही कधी जाईल वगैरे. पावसाळ्यात शक्यतो अडचण असते, बाकीच्या दिवसांमध्ये काही नाही, पण तरी आपलं जवळ असलेलं बरं. तर मग तो डबा भरून छान हा कूट मी करून ठेवते. आणि जी काय आपली रेग्युलरची भाजी असते तर मी त्यात भाजणीचं पीठ आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट तर असं मिक्स करून ती भाजी बनवते. रेग्युलरच्या पूर्ण कुटा शेंगदाण्याचीच भाजी आमटीसारखं बनवत नाही, कारण ते खूप खाल्लं की असं ॲसिडिटी तर होतेच त्याने, पण आहे ना असं दबका बसल्यासारखं वाटतं मग, आणि हाय प्रमाणामध्ये सुद्धा ॲसिडिटी होते जेव्हा पूर्ण शेंगदाण्याच्या भाज्या आपण खातो. तर त्यामुळे मी भाजणीचं पीठ छान बनवून ठेवते. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट ठेवायचा, दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला तर एक चमचा मस्त भाजणीचं पीठ टाकायचं, छान भाजी होते, टेस्टी भाजी होते. तर त्यानंतर मी छान खी साबुदाणा टाकून घेतला, त्यावर शेंगदाण्याचा कूट टाकला आणि मला सवय आहे लिंबू पिळायची, तर छान असा लिंबू पिळून घेतलं, थोडीशी साखर टाकली, छान लागते खिचडी तशी. मग अशी छान मी खिचडी बनवत असते. तुम्ही पण अशीच बनवत असाल आणि काही वेगळी बनवत असाल तर मला कमेंट करून सांगा की तू हा चेंज कर किंवा त्यामध्ये अजून हे टाक म्हणजे अजून टेस्ट येईल. तर मी खिचडीमध्ये कधीच कोथिंबीर टाकत नाही, जिरं टाकत नाही. तर ह्या दोन गोष्टी माझ्या कधीच खिचडीमध्ये तुम्हाला दिसणार नाही बघायला. त्यानंतर मग गरमागरम खिचडी मी आणि श्लोकनी खाऊन घेतली. त्याला पण खूप साबुदाण्याची खिचडी आवडते आणि लहान मुलांना खरंच खिचडी खूप आवडते. तर त्याने पण खाल्ली थोडी भाजी पोळी, नाहीच म्हटला, पण मग नंतर मी त्याला भाजी पोळी थोडीशी खाऊच घातली. मग हे काम झाल्यानंतर मग थोडा वेळ आराम केला. त्यानंतर मग म्हटलं चला साड्या व्यवस्थित ठेवून देऊयात. जे काही ज्वेलरी वगैरे होती तर ती ज्याच्या त्याच्या जागेवर व्यवस्थित छान ठेवून देऊ.
तर मग घेतल्या साड्या आवरायला. त्यानंतर ज्वेलरी वगैरे म्हटलं सगळं नीटनेटकं ठेवून देऊयात, म्हणजे पुन्हा कधी लागलं तर मग बरं पडतं ज्याच्या त्याच्या जागेवर असल्यावर वस्तू. आणि ना अशी इकडे तिकडे वस्तू पडलेली दिसली ना तर खूप पसारा आहे बरं का, खूप पसारा आहे, हे आवरायचं राहिलं, ते आवरायचं राहिलं, असं कंटिन्यू मनात असतं. किती आवरलं तरी मग आपल्याला जी जागा आवरलेली नसते किंवा जी वस्तू अशी जिच्या तिच्या जागेवर ठेवलेली नसते तर तीच आठवत असते. मग म्हटलं मला पण तसंच होत होतं, अरे त्या साड्या, ती ज्वेलरी वगैरे ते ठेवायचं बाकी अजून. मग म्हटलं चला आज ते करूनच घेऊया काम पूर्ण. ती आपण कोणती साडी जर घातली ना तर ती एक दिवस का होईना पण सुकत ठेवायची, कारण की ती नाही म्हटलं तरी आपल्याला घाम हा येत असतो. आणि जर आपण लगेच घडी घालून कपाटात ठेवून दिली तर एक कुबट वास लागतो साड्यांना, की साडी असो, ड्रेस असो, कोणतेही कपडे असो, तर एक दिवस का होईना त्याला सुकत ठेवायचं. आता साडी तर आपण ह्या ज्या काही चांगल्या साड्या असतात त्या रेग्युलर धुत नाही, ज्या साध्या असतात तर आपण धुवूनच टाकतो. तर मग एक दिवस थोडं सुकत ठेवायचे, नंतर घड्या काढून ठेवून द्यायच्या. तुम्ही बघता मी नेहमी असंच करते. आणि त्यानंतर ह्या ज्या काही बांगड्या होत्या ना तर बांगड्या पण म्हटलं चला त्या पण व्यवस्थित ठेवून देऊयात. सगळ्या दिवाळीच्या वेळेस एका ठिकाणी करून ठेवल्या होत्या. आणि माझं असं आहे की ज्या काही वेल्वेट किंवा अशा बांगड्या असतात तर त्या वेगळ्या ठिकाणी, कडे वगैरे वेगळ्या ठिकाणी, तर असं मी आवरून ठेवत असते. तुम्ही नेहमी बघता कसं ठेवते मी बांगड्या वगैरे. आणि आता इथे जी काही पैठणी होती रेड ग्रीन आणि रेड ब्लाऊज रेड काठाची, तर ती मी ना माझ्या घराची जेव्हा वास्तुशांती होती ना तेव्हा ती पैठणी घेतली होती. आणि तर ती मी लक्ष्मीपूजनच्या दिवशी दुकानाची पूजा होती तर त्या दिवशी मी ती घातली. त्यानंतर जी काही ऑरेंज आणि असे पिंक कलरचे काठ होते तर ती संध्याकाळी घरी लक्ष्मीपूजन केलं तर तेव्हा ती घातली. लक्ष्मीपूजनच्या दिवशी ना माझी इतकी कसरत असते ना, म्हणजे सकाळी उठलं की घरातली क्लिनिंग वगैरे करायची, घरातली आपली देवपूजा असते ती करायची. ते झालं की मग दुकानावर छान आवरून जायचं, तिथली पूजन करायचं लक्ष्मीपूजन. आणि ते झालं की घरी आलं का छान पुरणाचा स्वयंपाक बनवायचा, परत रांगोळी, नंतर घरचं लक्ष्मीपूजन. आणि ह्या वर्षी होतं माझा वैभव लक्ष्मीचा उपवास, तर ती सुद्धा पूजा मला मांडायची होती. आणि तर अशी माझी खूप कसरत होती ह्या लक्ष्मीपूजनला, म्हणजे ह्या वर्षीच्या लक्ष्मीपूजनला. त्यातले त्यात हे दोन मुलं आणि त्यांचा पण एक वेगळा गोंधळ, तर खरंच माझी खूप कसरत, म्हणजे इतका गोंधळ होऊन जातो की त्यालाही प्रमाण नाही राहत. तर पण जाऊ दे, असू दे, लक्ष्मी माता माझ्याकडनं सगळं करून घेते छान आनंदाने. फायनली आज माझं दिवाळीनंतर जी जी काही आवरावर होती ना तर ती सगळी आवरून झाली. नंतर दिवाळीच्या नंतर आपल्याला ओवाळणीचे पैसे, त्यानंतर गावाला वगैरे गेलं तर पैसे हे भेटतच असतात, सगळ्यांनाच भेटलेले असतील. तर मुलांना भेटले तरी ते आपल्याकडेच येतात. तर ते जे काही सगळे पैसे होते ना त्यातनं म्हटलं आपण छान वस्तू घेऊया यावेळी. मला दिवाळीपासून म्हणजे वसुबारसपासून गजलक्ष्मीच घ्यायची होती. तर मी खरं सांगते, मी फक्त गजलक्ष्मी घ्यायला गेली, पण मला तिथे छान असं पातेलं दिसलं, त्यानंतर परडीसुद्धा दिसली, मग छोटी वाटी, मग म्हटलं चला छोटंसं गंगाळी देवांना आंघोळ घालायला वगैरे, किंवा एका दिवशी छान प्रसाद वगैरे केला की तो देण्यासाठी. तर मग असं एक एक डोक्यात आलं बघितल्यानंतर, म्हटलं चला घेऊन टाकूयात. तर त्या काकांनी मला खूप गजलक्ष्मी दाखवल्या. तर मग त्यातल्या मला दोन आवडल्या. एक हाईटनी मोठी होती आणि ही एक जी मी आणली ती जी काही मोठी होती ना, तर त्यावरचं जे काही कोरीव काम, जी काही डिझाईन होती ना, मग ती काही मला आवडली नाही. अशी डोळ्यात भरत नव्हती. फक्त हाईटनी मोठी होती म्हणून मग थोडंसं कन्फ्युजन होत होतं. आणि ही जी काही छोटी आहे ना, तर ती बरोबर अंगठ्या एवढी आहे. आणि जी तिच्यावरचं जे काही कोरीव काम, जी काही डिझाईन आहे ना, ती खूप सुंदर आहे. मला खूप आवडली. अशी डोळ्यातच भरली. मी त्यांना म्हणत होते की हीच डिझाईनमध्ये जर मोठी असेल तर द्या, पण नव्हती त्यांच्याकडे शिल्लक. दिवाळीमुळे भरपूर त्यांच्याकडनं गजलक्ष्मी ह्या सेल झालेल्या होत्या. म्हटलं ठीक आहे. आणि तसंही आपल्या देवघरामध्ये अंगठ्यापेक्षा मोठ्या मूर्ती या नसाव्यात. मग ते पण क्लिक झालं मला की नको, बरी छोटीच आपल्याला. मग
दरवर्षीचे जे काही दिवाळीचे पैसे असायचे ना, तर ते घर खर्चामध्ये संपून जायचे. आणि संसार असा आहे की त्यात कितीही तुम्ही करा तर कमीच असतं. पण मग ह्यावर्षी म्हटलं नाही, आपल्याला वस्तू घ्यायची आहे. आणि कसं आठवण असते एक की अरे हे मी दिवाळीला घेतलं होतं, हे मी दसऱ्याला घेतलेलं आहे. त्या आठवणी राहतात. मग ते पैशांचा जरा काहीतरी सदुपयोग, तर म्हणून मग ह्यावर्षी छान अशा वस्तू घेतल्या. तर छान असं जे काही पातेलं घेतलं आहे तर ते सुद्धा ठशाचं आहे, वेट पण आहे त्याला. त्यानंतर परडी दिसली, मी महादेवांना जात असते तुम्हाला माहिती आहे, तर म्हटलं छान त्यात भस्म, अष्टगंध वगैरे ते घेऊन जायला पण छान आहे. छोटं गंगाळा आणि वाटी सुद्धा मी घेऊन टाकली.
काही ताट आहे तर ते सासूबाईंनी घेऊन दिलेलं आहे. तर ते मी तुम्हाला मागे पण दाखवलं होतं, पण म्हटलं चला आता एकदा पुन्हा दाखवूया जवळून. तर ते सुद्धा ठशाचं आहे आणि खूप जड आहे. आणि जो काही तांबा आहे ना, मला त्याचा आकारच खूप आवडला, तर तो पण खूप छान आहे. तर म्हटलं चला आता सगळ्या वस्तू मी तुम्हाला दाखवते. तर कशा वाटल्या माझ्या सगळ्या वस्तू, तुम्हाला आवडल्या का? कोणती वस्तू यातली तुम्हाला जास्त आवडली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट एक सांगायची होती तुम्हाला की मी ना, तुम्हाला माहितीच आहे, मी आषाढी एकादशीपासनं माझी जी काही यूट्यूब जर्नी आहे तर तिला सुरुवात केली होती. मला खूप छान सपोर्ट तुम्ही दिलेला आहे सगळ्यांनी. सगळ्यात पहिल्याने मी तुमचे सगळ्यांची खूप आभारी आहे. Thank you so much. मला कमेंटसुद्धा तुम्ही खूप छान करतात. काही कमेंट्सला मी अजून उत्तर दिलेला नाही, पण ज्या कमेंट्सला मी उत्तर दिले नाही आहे तर त्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ हा घेऊन येणार आहे. तर तेव्हा मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की देईल. आणि तर ह्या कार्तिकी एकादशीला मी मिनी लॉगला सुरुवात केलेली आहे. तर माझा आज पहिला मिनी लॉग हा मी शेअर केलेला आहे, तो सुद्धा मी विठू माऊलीचा आशीर्वाद घेऊनच केलेला आहे. तर नक्की बघा ज्यांनी बघितला नसेल. आणि मला असा सपोर्ट तुमचा हवा आहे. तर आजचा हा माझा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि प्रबोधनी म्हणजे कार्तिक एकादशीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा.